तीन तारीख चा मुलाला भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे त्यामुळे मी तुम्हाला जास्त भाषण न करता एवढंच सांगतो की आपल्या सर्वांना सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं आणि नेतेजी राणे साहेबांचे काही महत्त्वाचे मुद्दे ऐकायचे आहेत पण तुम्ही जाता जाता काही महत्वाचे दोन पॉईंट सांगतो कारण भाषण तर होतच राहते या सावंतवाडीचा विकास आणि विकासावरतीच आजची सभा आहे माझ्या पत्रकार बांधवांना सांगतोय कारण हेडिंग हे भारतीय जनता पार्टी आणि विकास डेव्हलपमेंट आणि पुढील पाच ते दहा वर्षात भारतीय जनता पार्टी या सावंतवाडीचा सा आलेख कसा बदलेल यावरतीच आपली सभा आहे इथं टीका टिकणी एक लाख टक्के नसणार आहे एवढा आपल्या मित्रांनी समजून घ्यायचं आहे कारण आजच्या या सभेचा महत्वाचा मुद्दा एकच आहे की आज या ठिकाणी आमच्या या नगरीचे नगराध्यक्ष म्हणून सौ भोसले मॅडम या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आमच्या पक्षाने ज्या दिवशी पासून नेमणूक केली पक्षाचा नगराध्यक्षाचा एबी फॉर्म दिल्यापासून आजपर्यंत आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण शहरामध्ये पिंजून पिंजून आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या मुलांनी सैनिकांनी सर्वांनी एकत्रित सुद्धा काम केलेलं आहे टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही आणि खरोखरच जो उन्हामध्ये काम करतोय त्याच्यावर वेळी टाळ्या मारायला हरकत नाही त्याचप्रमाणे आमचे सर्व वीसच्या वीस भीश्च नगरसेवक खूप या ठिकाणी शहरामध्ये कार्य करताना आणि दिसतय मला एवढं सांगावं असं वाटतय की सावंतवाडीतील सर्व आमच्या माऊली किंवा सर्व वडीलधारी मंडळींना मी एवढंच सांगतो की या ठिकाणी सावंतवाडीचा कायापालट कोण करू शकत असेल तर फक्त भारतीय जनताच पार्टी करू शकते देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत आणि महत्वाचं म्हणजे विशेष म्हणजे सन्माननीय आमचे या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजीत चव्हाण साहेब ज्यावेळी चव्हाण साहेब आहेत किंवा पालकमंत्री नितेश राणे साहेब ठरवताय त्यावेळी ती घटना घडते आणि चांगलं आणि योग्य नियोजन होतं या सावंतवाडीचा पालन करण्याची ताकद कर, फक्त आमच्या सर्व नेत्यांमध्ये आहे त्यामुळे येणाऱ्या तीन तारीखचा गुलाब हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी कंबर कसून काम केलं पाहिजे या ठिकाणी भाई मोठा नाही या ठिकाणी मी एवढंच सांगतो की आमचे नगराध्यक्ष चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आणि तीन तारीखला सकाळी अकरा वाजता आपण या ठिकाणी गुलाल उडवायचा आहे आणि माझं मी दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद